सुखो सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं। सर्वांनी म्हणा आणि मोठ्याने म्हणा, साधू साधू साधू. बुद्ध परंपरा आहे की भंतेजींनी गाथा म्हटल्यानंतर ही गाथा अतिसुंदर आहे, खूप चांगली आहे, आम्हाला खूप आवडली आहे असा त्याचा अर्थ होतो. साधूचा अर्थ म्हणजे खूप छान, अतिशय सुंदर. तर जेव्हाही तुम्हाला प्रवचन आवडते तेव्हाही तुम्ही अशा गाथा बोलल्या पाहिजेत. जेव्हाही तुम्हाला एखादी गोष्ट भंतेजींनी तुम्हाला समजून सांगितली आणि तुमच्या हार्टला पटली, टच झाली, तेव्हाही तुमच्या मुखातून साधुकार निघाला पाहिजे. आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो. करुणानंद भंतेजींच्या कठीण चिवरदान आणि त्यांना महास्थवीर महाथेरो ही पदवी प्रदान करण्यात आली भिक्खू संघाच्या हस्ते. आमचे भंते खेमधम्मोजी टिबल महाथेरो आहे, टाळ्या वाजवा, टिबल. परंतु टिबल महास्थवीर झालेत, आम्ही बी टिबल महास्थवीरच्या जवळ चाललो, परंतु आमचा काही असा सोहळा कोणी केला नाही. कारण हा सोहळा हा सोहळा करुणानंदजींनी त्यांच्या उपासकांच्या मनामध्ये पेरला की महास्थवीर होत असताना जर अशा प्रकारचं पुण्य तुम्हाला संपादन करता आलं, चिवरदानाच्या कठीण चिवरदानाच्या निमित्ताने तुम्हाला एकत्र येता आलं, तर ही मोठी पुण्य बाब तुमच्या सोबत आहे. भदंत खेमधम्मोजी महास्थवीर एवढे दुर्दैवी आहेत की त्यांचा वाढदिवस पण नाही कोणी केला. एवढे टिबल महास्थवीर आणि साधा वाढदिवस कोणी साजरा करू नये. तर याचा अर्थ असा होता, तीच गत माझी पण आहे. मला पण पासष्ट वर्ष पूर्ण झाले धम्म कार्यामध्ये, सहासष्ट सुरू होत आहे. तर आमचे वाढदिवस का नाही केलेत लोकांनी?
आमच्या महाथेरोचे, डबल महाथेरोचे, टिबल महाथेरोचे सत्कार का नाही केलेत? कारण तेव्हा हा एवढा असा सुसंस्कृत आणि सुशिक्षित समाज तयार नव्हता, जागृत नव्हता आणि पैसे देण्यात तर महाकंजूस होता. आज करुणानींच्या कार्यक्रमाला नाही म्हटलं तरी कमीत कमी दहा लाखाच्या पुढे ह्या कार्यक्रमाचा खर्च आहे. दहा लाखामध्ये पाच एकर जमीन आलीच ती. असे विचार करणारे ते लोक त्यावेळेस ते लोक होते. परंतु आज यांचा सोहळा आपण केला पाहिजे, हा एवढा मोठा भव्य असा पेंडॉल टाकला पाहिजे, त्यांना अशा प्रकारचं त्यांना प्रमाणपत्र लिखित देऊन अशा प्रकार सत्कार केला पाहिजे, ही बाब फार महत्त्वाची वाटली. काही आमचे उपासक, बहुतांश उपासक असे म्हणतात, बुद्ध काही देत नाही. किती अनपढ, बुद्ध काही देत नाही. अरे एवढ्या मोठ्या बोधिसत्वानी, बत्तीस डिग्र्या असलेल्या महामानवानी बुद्ध स्वीकारला. बुद्ध काही देत असेल म्हणूनच स्वीकारला की नाही? बाबासाहेबांनी बुद्ध काय तुम्हाला असाच फुकटामन दिला काय? बुद्ध काहीतरी देत आहेत ही गॅरंटी बाबासाहेबांना होती. परंतु आमचे बिंडोक M A, M S C, B S C झालेले चांगले प्राध्यापक डॉक्टर असलेले लोक सुद्धा त्यांचा असा समज आहे की बुद्ध काही देत नाही. किती गावंडळपणा आहे, किती खेडूतपणा आहे, किती अज्ञानीपणा आहे. आमच्या स्टेजवरच्या सगळ्या भिक्षूंना विचारा की तुम्हाला बुद्धाने काय नाही दिलं. आमच्या स्टेजवरचा भिक्खू संघ तुम्हाला दिल खुलास सांगेल. भदंत खेमधम्मोजी महास्थवीर जेव्हा भदंत धम्मसेवकजी महास्थवीराकडे आले होते, काय घेऊन आले होते? काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. एक छोटा विद्यार्थी म्हणून शिकायला आले होते. आज बुद्धांनी त्यांना काय दिलं विचारा बरं. त्यांच्याकडे ठेवायला जागा नाही, पैसे पैसे ठेवायला जागा नाही. आणि त्या मुळाव्याच्या विहाराला त्यांनी आतापर्यंत स्वतःच्या कमाईतले पाच कोटी रुपये खर्च केलेत. काय नाही देत बुद्ध? पाच करोड रुपयाचं काम केलं. आमचे सत्यपालजी काय घेऊन आले ते म्हणते धम्मसेवककडे? बुद्धाच्या धम्माच्या आणि संघाच्या प्रतापाने त्यांनी सुद्धा पूर्ण आयुष्याचा संपूर्ण पगार मुळाव्याला दान केला, कमीत कमी एक सव्वा कोटी रुपयापर्यंत. काय नाही देत बुद्ध? टाळ्या वाजवा ना. तुम्हाला कळते का कधी टाळ्या वाजवा?
अरे एक माणूस झोपडीपट्टीत राहणारा तो कोट्यानी रुपये जर एखाद्या संस्थेला देत असेल तर हे बुद्धाची देणगी आहे ना, हे बुद्धाचं दान आहे, हे बुद्धाची देणगी आहेत. आमच्या ह्या स्टेजवर बसलेल्या सगळ्या भिक्षूंना विचारा, सगळ्यांच्या पॉकेटांमध्ये कमी पैसे नाहीत. मी पण कमी पैशावाला नाही बरं काय. मी काही करुणानंद भंतेजींच्या चिवरसाठी नाही आलो आणि पैसे दान मागायसाठी नाही आलो. काल मी रात्री अकोल्याला होतो. अकोल्यावरून स्वतः ड्रायव्हिंग करत रात्री आलो करुणानंदला प्रोत्साहित करण्यासाठी, करुणानंदचा उत्साह वाढवण्यासाठी आलो की चलो आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कारण आम्ही जेव्हा आगे बढ़त होतो तेव्हा भंते खेमधम्मो आणि मी दोघंच या औरंगाबादमध्ये काम करत होतो. आम्ही जेव्हा भोजन दानाला जात होतो तेव्हा ती उपासिका आम्हाला सव्वा सव्वा रुपया दान देत होती. सव्वा रुपया, एक रुपया पंचवीस पैसे, एक रुपया पंचवीस पैशावर आम्ही काम सुरू केलं. भंते खेमधम्मोंना एक सायकल दिली होती, अजिबात त्या सायकलला हात लावू देत नव्हते. सायकल कुठे आणि आज पंधरा वीस लाख रुपयाची गाडी कुठे? काय नाही दिलं बुद्धाने. आमच्या बहुतांश भिक्षूंकडे पंधरा पंधरा अठरा अठरा वीस वीस लाखाच्या गाड्या आहेत. हे बुद्धाची देण आहे, हे बाबासाहेबांची देण आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारे लक्झरियस विहार तयार होऊ लागलेत. मी जेव्हा श्रामणेर बनायला गेलो मोताळ्याला माझ्या गुरुजीकडे, विनय वासांजीकडे, तेव्हा माझ्याकडे काही नव्हतं. माझी आई पण मला काही देऊ शकत नव्हती. मी श्रामणेर झालो, पण जेव्हा माझे गुरुजी म्हणले की तुम्ही औरंगाबादला शिकायला जा, तेव्हा माझ्या आईने अक्षरशः पाटलाच्या घरून दोन दिवसांनी तुमचे पैसे परत करीन मजुरी करून मला दहा रुपये उसने द्या. ते दहा रुपये उसने घेऊन माझ्या आईने मला दिलेत आणि ते दहा रुपये घेऊन मी औरंगाबादला आलो. औरंगाबादला अकरावीमध्ये ॲडमिशन घेताना त्यावेळेस भरपूर प्रॉब्लेम होते कॉलेजमध्ये, ते सगळे काही मी डिटेल्स सांगणार नाही, परंतु मी फक्त दहा रुपये घेऊन आलो आणि आज माझी प्रॉपर्टी दहा लाखाच्या डबल वीस कोटी रुपये आहे. कोणी मानेल? वीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी आज मी करून ठेवली. हिरानंदानी गार्डनचीच प्रॉपर्टी जर तुम्ही चेक केली तर ती एकटीच प्रॉपर्टी तेवढी आहे. आज बुद्धगयेमध्ये चार गुंठे जमिनीवर अस्सी लाखाचं बुद्ध विहार बांधलं. जमीनच नुसती एक कोटी सव्वा लाख कोटीची आहे, सव्वा कोटीची आहे. सव्वा कोटीच्या जमिनीवर पंच्याहत्तर अस्सी लाख रुपयाचं बांधकाम केलं. ही काय साधी प्रॉपर्टी आहे काय? काही असे उपासक मला भेटले की ज्यांनी आयुष्यभर कधी दान दिलं नाही, त्या लोकांनी बुद्धगयेच्या माझ्या ए टी एममध्ये पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, दहा लाख रुपये दान पाठवले. साधी गोष्ट आहे? दहा दहा लाख रुपये दान देणारे उपासक मला भेटलेत आणि त्यांच्या बळावर मी एवढं मोठं काम केलं. आणि कोणी दिलं मला? हे बुद्धाने दिलं. हे भगवंताचं दान आहे. त्या उपासकाच्या मनामध्ये भगवंतानी पेरलं की तुम्ही विशुद्धानंद बोधीकडे दहा लाख पाठवा, तुमचं नाव कीर्ती ते अमर करतील, तुमच्या पुण्यपारमिता वाढवतील आणि हे बुद्ध धर्माचं महान कार्य करतील. अशा प्रकारचे दान देणारे उपासक आमच्यामध्ये अजून बी मौजूद आहेत, उपस्थित आहेत. आज जे सातदिवे साहेबांनी भोजन दान दिलं होतं ते स्वतःच आहेत की या औरंगाबाद शहरातून मुंबईच्या उपासकांनी, पुण्याच्या उपासकांनी, तर हे दान म्हणजे भगवान बुद्धांनी आम्हाला दिलेला हा पैसा केवळ बुद्ध काही देत नाही हे तुम्हाला मला समजून सांगायचं आहे. आमच्या प्रत्येक भिक्षूकडे उद्या मावसाळ्याच्या भंतेजीकडे पंचवीस लाखाची गाडी येणार आहे. पंचवीस लाखाची गाडी बुद्ध त्यांना देणार. टाळ्या वाजवा, कारण त्यांनी आतापर्यंत एक हजार लोकांना बुद्ध गयाला नेलं आणि त्या प्रत्येकाने जर केवळ हजार हजार रुपये दिलेत तर एक गाडी पंचवीस लाखाची सर तयार होईल. तर अशा प्रकारे आमचा संपूर्ण भिक्खू संघ बुद्धांनी भरपूर सगळे काय दिलं, पैसा दिला, सन्मान दिला, ज्ञान दिलं, लोकांमध्ये खूप मोठी इज्जत दिली. आज तुम्ही करुणानंद भंतेजींच्या एका शब्दाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं येता किती मोठी ताकद दिली त्यांच्या शब्दामध्ये, एवढी मोठी ताकद की त्यांनी नुसतं म्हणलं की या औरंगाबादला आणि तुम्ही भरलेलं घर, तिजोरीचं घर सोडून दिलं, आले इथं. कारण तुम्हाला रात्र दहा वाजेपर्यंत बसायचं आहे आणि मी तुम्हाला हे सांगायसाठी पाच घंटेपासून बसलेलो आहो आणि तीनशे किलोमीटरहून आलेलो आहो मी गाडी चालवत तुम्हाला सांगायला. सोपी गोष्ट आहे काय? आणि तुम्हाला सहजासहजी सोडणार आहे का मी हे सांगितल्याशिवाय? मी जे सांगितलं ते तुम्ही ऐकलंच पाहिजे. बुद्धगयामध्ये महाबोधी महाविहार आंदोलन हे औरंगाबादच्या बुद्धविहारामध्ये मीटिंग करून आम्ही सुरुवात केली.
आकाश लामा आणि त्यांच्यासोबतचा सर्व संघ इथे एक मीटिंग केली आणि मीटिंग करून हा सगळा संघ बुद्धगयेमध्ये उपोषणला बसला. आमरण उपोषणमध्ये मी पण बसलो. जेव्हा भगवान बुद्धाच्या मुख्य विहारासमोर जे गोल राऊंड होतं, जिथं वडाचं झाड होतं, त्या ठिकाणी त्या आमरण उपोषणमध्ये बसलं असताना आमच्याकडे कोणी ढुकून पाहत नव्हतं, कोणी लक्ष देत नव्हतं. तिथं बऱ्याचदा नितीश कुमार आलेत, बऱ्याचदा त्यांचे सर्व काही कलेक्टर वगैरे लोक येऊन जात होते, परंतु आम्हाला कोणी रिस्पॉन्स देत नव्हतं. आणि तिथं उपोषण केल्यामुळे आणि चांगलं भोजन न मिळाल्यामुळे बरेचसे आजार शरीरात वाढलेत आणि त्या आजाराला फाईट करण्यासाठी मला तीन हॉस्पिटल बदलावं लागलेत, तीन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यावं लागली. महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी माझ्या डोक्यात मी विहार बनवण्याच्या अगोदर कल्पना होती. कारण जेव्हा मी एकोणावीसशे अस्सीला बुद्धगयेला गेलो तेव्हा अस्सीला मी पाहिलं की यावर सगळ्या हिंदूंचं कंट्रोल आहे. वज्रासन तेव्हा बाहेर होतं, पिंपळाच्या झाडाजवळ नव्हतं आणि त्यावेळेस दुसरे भिक्षू इन्चार्ज होते. तर पौर्णिमेच्या दिवशी वैशाख पौर्णिमेला त्या वज्रासनावर पेढे ठेवण्यात आले होते आणि मला इच्छा झाली की वज्रासनावरचा एक पेढे खावा. वज्रासनावरचा एक पेढा घेतला आणि मी खाल्ला आणि त्यानंतर तिथं पाण्याचे कप भरून ठेवले होते, म्हणून एक कप उचलला आणि मी पिलो. तेव्हा मला त्या प्यालामध्ये गोमूत्र दिसलं, गोमूत्रच पिऊन टाकलं. मग माझ्या लक्षात आलं की हे हिंदू लोकांची चाल आहे. हे हिंदू लोक भगवान बुद्धाला हिंदू बनवण्यासाठी तेव्हापासून ते मी त्यांना पाहत होतो, ते प्रयत्न आहे. तेव्हा माझ्या डोक्यात ही कल्पना आली की आपण इथं असं एक विहार बनवावं आणि त्या विहारामध्ये असा मोठा भिक्खू संघ असावा, शंभर दीडशे दोनशे लोक राहतील. आज मी जो विहार बनवला दोनशे लोक कम्फर्टेबल राहू शकतात, दोनशे लोक. तर तरुण दोनशे लोक जर त्या विहारात राहिले आणि रोज लेफ्ट राईट करत जर मेन टेम्पलला गेले तर नक्कीच त्यांच्यावर परिणाम होऊ शकतो की हे बौद्ध अनुयायी ताकदवान झालेले आहेत. आम्हाला आमची ताकद दाखवावं लागेल ना, आमच्यामध्ये ताकद नाहीत. आमचे थेरो महाथेरो घरूनच फटाके फोडतात, बुद्धगया मुक्त झालं पाहिजे म्हणतात घरून विहारातून. काय हो, ऑल इंडिया भिक्खू संघाचे आमचे मंडळी घरातून विहारातून म्हणतात की बुद्धगया मुक्त झालं पाहिजे. अरे कोणाच्या ताब्यात देतील मुक्त करून? कोण आहे तिथं तुमचं बुद्ध विहार घ्यायला ताब्यात? कोणी भिक्षू नाही आणि म्हणतात बुद्धगया मुक्ती झाली पाहिजे. तिथं राहिले पाहिजे बुद्धगयेमध्ये.
मोठ्या ज्येष्ठ भिक्षूंनी बुद्धगयेमध्ये विहारांमध्ये राहिलं पाहिजेत, वर्षवास केले पाहिजेत आणि त्या ठिकाणचा ताबा हक्काने आपल्या ताब्यात घेतला पाहिजे. आमच्या बुद्ध भिक्षूंनी जेव्हा ते वंदना करतील, आमच्या महाराष्ट्रातले बौद्ध भिक्षू जेव्हा वंदना करतील तेव्हा निश्चितच ते बुद्ध विहार आपल्या ताब्यात राहा राहिल्याशिवाय जाणार नाही. आपल्या ताब्यात ते बुद्धविहार नक्कीच येणार आहे, परंतु पद्धत सध्या बरोबर नाही. आम्ही हे डोक्यामध्ये घेऊन बसलेलो आहोत की बुद्धविहार मुक्त करण्यासाठी महाराष्ट्रातल्या दोनशे तरुणांनी फक्त बलिदान नाही, योगदान द्यावं. बलिदान म्हणजे आत्मदहन सारखं, याची गरज नाही. योगदान म्हणजे काय? त्यांनी एखाद्या वर्षभरासाठी संकल्प करावा की मी श्रामणेर बनून बुद्धगयेमध्ये राहतो आणि दररोज लेफ्ट राईट करत बुद्धाचं वंदन करायला जातो. त्यांच्यामध्ये पूर्ण परिवर्तन, त्या श्रामणेराचं परि परिवर्तन होईल, परिशुद्धता होईल, त्यांच्या घरामध्ये प- परिवर्तन होईल. परंतु आमच्या तरुणांनी आणखी हा संकल्प केला नाही. तर त्याच प्रयत्नात मी आहे. गेल्या चार महिन्यापासून आमच्या बांधलेल्या बुद्धविहारामध्ये तिथं खऱ्या अर्थाने उपोषण सुरू आहे, धरणे सुरू आहेत, त्यांचं सुरू आहे. तर याकडे कुणाचं लक्ष वेधलं जात नाही. थोडीशी ताकद वाढवावं लागेल. जेव्हा आमचे तरुण भिक्षू बुद्धगयेमध्ये लेफ्ट राईट करत बुद्धवंदना म्हणायला जातील, तेव्हा जेव्हा एक एखाद्या त्या देश त्या प्रांताचा मुख्यमंत्री, मग तो नितीश कुमार असो की कसं असो, जेव्हा हे सगळे लोक गरोडा टाकतील तेव्हा त्या मुख्यमंत्र्यामध्ये शक्ती संपून जाईल. म्हणेल अरे माझं काहीतरी चुकत आहे, या बौद्ध भिक्षूंना मी तोंड दिलं पाहिजे, फेस केला पाहिजे, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता काय होऊ लागलं, निवेदन जाऊ लागलेत, निवेदन मी स्वतःही निवेदन नेऊन दिलेत. निवेदन देतो ते लोक निवेदन कचरा कुंडीत टाकून देतात, करू म्हणतात. साधं त्यांचं उलट टपाली जबाब पण येत नाही. उलट टपाली ना मुख्यमंत्र्याचं ना पंतप्रधानचं ना कुठल्या त्यांच्या मंत्र्यांचं एकही उत्तर आलेलं नाही. आणि म्हणून मी खूप थकलो, मनाने थकलो, तनाने थकलो. धन भरपूर आहे माझ्याकडे, धनाचा प्रश्न नाही. मी त्या लोकांना पोट भरून जेवू घालतो सकाळ संध्याकाळ. पन्नास भिक्षू आहेत आमच्या बिहारामध्ये बुद्धगयेला, कशाची कमी नाही, पण रिझल्ट मात्र काय नाही. तर त्यासाठी भविष्यामध्ये मी जाहीर करेल की शंभर ते दोनशे तरुणांनी बुद्धगयेला येऊन एक वर्षासाठी त्याग करवा. किती लोक येतील हातवर करा बरं. सर्वात जास्त बाया येतील, दोनच माणसं. अरे काय तुम्ही बुद्धगया पाहिजे तुम्हाला.
अरे दोन इतक्या हजार लोकांमध्ये दोन माणसं जर हात वर करतील तर कसं काय तुम्हाला बुद्धगया मिळेल? काय नाही, तुमच्यामध्ये श्रद्धा नाही. आणि तुमच्यामध्ये श्रद्धा नसल्यामुळे तुमच्या घरामध्ये श्रीमंती नाही येऊ लागली, तुमच्या घरामध्ये प्रसन्नता, आनंद नाही दिसू लागला. बुद्ध काय देतात? बुद्ध श्रीमंती देतात. बुद्ध काय देतात? बुद्ध आयुष्य, आरोग्य, बल देतात. पण तुमची घेण्याची तेवढी काही तुम्ही लायकी तयार केली नाही. तुम्ही तुमची लायकी करायची आहे म्हणजे काय करायचं आहे? तुम्ही दररोज भगवान बुद्धाची उठता बसता तुम्ही वंदना म्हटली पाहिजे. तुमच्यापैकी जर मी विचारलं एवढ्या लोकांना की तुमची मायची शपथ देऊन सांगा किती लोकांची बुद्ध वंदना पाठ आहे. खोटं खोटं सांगू नका, खोटं खोटं आहे, खरं खरं बोला. मी कोणालाही उभं राहील. त्यांनी जर इतिपी सो भगवा अरंग सम्मा संबुद्ध म्हटलं नाही, बुद्ध वंदना म्हटलं मी पंचशील नाही, पानातिपाता वेरवण नाही म्हटलं, बुद्ध वंदना इतिपी सो भगवा अरंग. परत एकदा हातवर करा म्हणून दाखवा किती लोकांची वंदना पाठ आहे. आता बघा बरं किती लोक खाली गेले. त्यांना बुद्ध वंदना म्हणजे पंचशील वाटलं. खेमद म्हणजे खुश आहे तुमच्यावर, मी नाही खुश. तुम्हाला उठता बसता खाता पिता वंदना म्हणण्याची सवय लागेल ना तर तुमच्या घरामध्ये सुख सुख नांदेल, तुमच्या घरामध्ये आनंदच आनंद नांदेल. तुम्ही चांगल्या प्रकारे ध्यान करू शकाल, चांगल्या प्रकारे समाधान आनंद व्यक्त करू शकाल. म्हणून आता घरी गेल्यानंतर सतत सतत वंदनेवर भर द्या. माझ्या घरात दुःख नाही पाहिजे, माझ्या घरात टेन्शन नाही पाहिजे, माझ्या घरात आनंदच आनंद पाहिजे. तर तुम्ही उठता बसता, बुद्धाच्या काळात स्त्रिया जात्यावर दळण दळताना ओव्या म्हणायच्या, इतिपी सो भगवा अरहं. जात्यावर दळता दळता बुद्धाची वंदना बोलायची. आणि तुम्ही शुद्ध स्वरूपामध्ये शांत बसून वंदना बोलू शकता. तर प्रियजन हो, अधिक वेळ काय घेत नाही. बरेचसे भिक्षू, मोठे मोठे ज्ञानी विद्वान भिक्षू या ठिकाणी बसलेले आहेत. मी एवढंच सांगेल की बुद्धगयेच्या प्रश्नासाठी विचार करा. दुसरं, तुमच्या घरात सुख शांती नांदवण्यासाठी तुम्हीच अत्तदीप होचा मार्ग स्वीकार करा. खूप मंगल हो तुमचं, खूप मंगल हो.